या ठिकाणी गोल्फ क्लबला जे 1 ऑगस्टपासून तर कालपर्यंत आजपर्यंत जे मुलं उपोषणाला बसले आहेत त्यांना सर्व पाठिंबा देणारे सगळ्या आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. तर मला या ठिकाणी असं ठरलं आहे की जर समजा 20 तारखेपर्यंत सरकार याची तर नोंद घेत नसेल तर 21 तारखेपासून सर्व 13 जिल्ह्यामध्ये आदिवासी पेसा क्षेत्रामध्ये सगळे सरकारी कार्यालय फक्त दवाखाने सोडून चक्काजाम करायचे, रस्ते थांबवायचे आणि असा मोठा संघर्ष करायचा निर्णय झालेला आहे. आणि याची बाबत दखल जर घेतली नाही नंतर
ठिकाणी की आमदार साहेबांनी जे काही मंत्री, माजी मंत्री भारतीताई पवार होत्या, जे लोकप्रतिनिधी होते, आमदार हिरामण खोसकर होते, देवयानी फरांदे होत्या, यांनी शासनाशी संपर्क करून त्या ठिकाणी लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांशी याच्याबरोबर मिटिंग होईल अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांचं दूरध्वनीवरून बोलणं झालं. आणि त्याच्यानंतर जर कधी ह्या आमच्या लाभार्थींना, ज्या विद्यार्थ्यांना पेसा भरती अंतर्गत 17 संवर्गामध्ये न्याय मिळाला नाही तर ही सगळी मुलं संपूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आली.
धन्यवाद.
करतो. गेल्या 1 तारखेपासून 17 संवर्गातील पेसा भरती रखडलेली असून 1 तारखेपासून सबंध महाराष्ट्रातून ही जे काही बाधित मुलं आहेत, लाभार्थी आहेत, ज्यांचं ह्या ठिकाणी सिलेक्शन झालं, अशी सगळे संपूर्ण महाराष्ट्रातले ही जी मुलं मुली आहेत या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज 12 दिवस पूर्ण होत आहेत, परंतु अद्याप शासनाकडून यांना कुठल्याही प्रकारचा न्याय या ठिकाणी मिळालेला नाही. आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून सगळे महाराष्ट्रातील आदिवासी आमदार असतील यांची या ठिकाणी भेट देऊन बैठक होणार होती, परंतु आजच्या दिवशी आज माजी आमदार कॉम्रेड JP Gavit साहेब, माजी मंत्री भारतीताई पवार, आमदार हिरामण खोसकर साहेब, आमदार देवयानी फरांदे मॅडम, त्याचप्रमाणे नाशिकच्या प्रथम नागरिक महापौर आपलं भानसी मॅडम आणि आदिवासी बचाव अभियानचे केंद्रीय अध्यक्ष प्राचार्य अशोक बागुल, जिल्हाध्यक्ष रावण चौरे यांच्या मध्यस्थीने आज या ठिकाणी सगळ्या आंदोलकांची भेट घेऊन आणि पुढील भूमिका या ठिकाणी स्पष्ट.